नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील तहसील कार्यालयाबाहेर ताटकळत बसून तारखेवर आलेल्या नागरिकांना कोणत्याही प्रकारे न्याय न मिळता तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ताटकळत बसून शेवटी तारीख पे तारीख ही वेळ मंगरुळपीर तालुक्यातील नागरिकावर येत आहे. त्यामुळे नागरिकांना त्याचा नाहक त्रास व आर्थिक भुर्दंड बसत आहे. अधिकारी व कर्मचारी हे जनतेसाठी आहेत का मग फक्त त्यांच्या मर्जीतील लोकांसाठी आहे, हा प्रश्न मंगरुळपीर तहसील कार्यालय येथे येणाऱ्या जनतेला व नागरिकांना पडला आहे. अधिकारी जातात घरी, परंतु जनता बसते कार्यालयाच्या दारी. मग याची जिल्हाधिकारी घेतील का थोडी जबाबदारी व देतील का जनतेला योग्य वेळी न्याय, असा प्रश्न मंगरुळपीर तहसीलवर येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला व जनतेला पडला आहे. तरी याकडे जिल्हाधिकारी वाशिम यांनी लक्ष द्यावे अशी जनतेची जिल्हा प्रशासनाकडे मागणी होत आहे. जनता न्यूज प्रतिनिधी, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
सांगा आधी.
शंकर साहेबराव
तुमचं नाव सांगा.
हो सर.
शशिकला शंकरराव घुगे.
बरं, तुमची आज तारीख होती तहसीलदार मॅडमकडे.
हं, हं.
तहसीलदार मॅडमनं बोलावलं होतं ना तुम्हाला आज, बरोबर आहे?
हो हो. हं.
किती वाजतापासून बसलेत तुम्ही?
साडेनऊ वाजता.
आम्हाला सकाळी अकराची तारीख दिली ती, इथं आल्यावर म्हणत तीन वाजता या.
हं, हं,
आता तीनचे पाच वाजले.
हं.
हं, हं.
बरं, मग काय तुमचं काय म्हणणं आहे मग तुमच्या बाकी?
आमचं म्हणणं काय ना, आम्ही ते रस्ता
हं.
रस्त्याची तारीख होती, माणूस आमच्या वावरातून रस्ता मागते, पण तो खरेदीवर रस्ता घेतला नाही, रस्ता त्याच्या खरेदीवर नाही,
बरं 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 बरं
खालून
तरी आम्ही नाही अडवलं, तरी आम्हाला नोटीस.
तार सोडून आम्ही जाऊ दिलं तरी नोटीस दिली त्यांना.
बरं
कुंपण करे तार सोडून त्याचं ट्रॅक्टर जाऊ दिला.
आणि खालचं जे शेत आहे, खालचं जे शेत आहे आम्ही दोघांनी घेतलं, तर मग जॉईंट होऊन रस्ता देतो तुम्ही दोघांच्या, बस एवढंच आपण.
बरं बरं. मग तुमचं बाकी इतर कुठलं काम होतं का आज तिकडे? काय काम होतं का तुमचं दुसरं?
हा, पेरायचं होतं सगळं.
पेरणी.
पेरायचं होतं ना आज.
अच्छा, पेरणी पेरणी वगैरे होती है ना?
ट्रॅक्टर म्हणला आम्ही एक वाजे लोकच वापस येतो म्हणलं, अकरा वाजता तारीख होती.
म्हणजे तुम्ही पेरणी टाकून त
हो.
पेरणी टाकून येतो आम्ही आता.
तारखेला आलेत आहे ना? अच्छा अच्छा.
ट्रॅक्टरवाल्याला सांगून तुला दोन वाजता वापस येतो.
कोणतं गाव म्हटलं तुमचं?
चोराचं.
चोरद आहे ना?
हं.